आपल्याबरोबर सोहेलजी होते आणि आज देखील ते आहेत. मी सोहेलजींचे आज आमच्या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो.
गुडघ्यामध्ये जे सर्फेसेस खराब झालेले असतात, जेवढा पोर्शन आपल्या गुडघ्याचा खराब झालेला असतो, त्याला आपण कट करून त्याच्याऐवजी एक इम्प्लांट बसवतो. जेव्हा आपण नी रिप्लेसमेंट ॲक्च्युली करत बसतो, रोबोटिक नी रिप्लेसमेंट, तेव्हा तो रोबोट एकदम फाईन कट्स घेतात. जेव्हा हे रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे पेशंट आम्ही दुसऱ्या दिवशी बघतो, तेव्हा आपल्याला कळतं की पेशंट्स एकदम नॉर्मल चालतायत. त्यामुळे बिलकुल घाबरायची गरज नाहीये. मशीनवर तुम्ही भरोसा नाही ठेवला तरी सर्जनवर ठेवू शकता आणि सर्जनच ही मशीन चालवतोय, त्यामुळे तुम्ही बिलकुल फिकर करू नका.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण मागच्या वेळेस आपल्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्याबरोबर सोहेलजी होते आणि आज देखील ते आहेत. मी सोहेलजींचे आज आमच्या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. सोहेलजींनी आपल्या मागच्या कार्यक्रमामध्ये सांधेवात, गुडघ्याचा सांधेवात म्हणू शकतो आणि त्याच सोबतीला त्यावरती उपचार हे कसं घेता येईल सांगितलं होतं. त्यामध्ये काही लोकांना शंका होती की जर आपण गुडघे प्रत्यारोपण करतोय, त्यालाच आपण म्हणतो नी रिप्लेसमेंट, त्यामध्ये किती प्रकारचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याचा कशा प्रकारे केलं जाऊ शकतं. आणि एक आणखीन त्यामध्ये जॉईन केलं पाहिजे की रोबोटिकचा काही प्रकार आता खूप जास्त प्रमाणात शहरामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये एक चांगल्या पद्धतीने उद्भवलेला आहे. त्याच अनुषंगाने आज आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर माझ्याबरोबर आहेत सोहेलजी, जे पुण्यातले नामांकित डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक आहेत, MBBS MD या पदांवरती चांगल्या काम करत आहेत. अनेक हॉस्पिटल्समध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांचं ट्रीटमेंट होतं आहे, त्यांची एक अनेक सर्जरी त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. तर माझ्याबरोबर सोहेलजी, मी आपलं स्वागत करतो. आणि मागच्या एपिसोडमध्ये आपण काही गोष्टींचा उजेडात आणलं होतं आणि आमच्या प्रेक्षकांना ते खूप आवडलं. तर त्याच संबंधात आज माझे काही प्रश्न होते की नेमकं गुडघा प्रत्यारोपण, त्यालाच आपण नी रिप्लेसमेंट म्हणतो, ते किती प्रकारे आहेत?
एक आहे conventional knee replacement. Conventional knee replacement ज्याच्यामध्ये जे आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहे, 2000 सालीपासून, 1990च्या सालीपासून चालू झालेला हा प्रकार आहे. त्याच्यामध्ये आपण गुडघ्यामध्ये जे सर्फेसेस खराब झालेले असतात, जेवढा पोर्शन आपल्या गुडघ्याचा खराब झालेला असतो, त्याला आपण कट करून त्याच्याऐवजी एक इम्प्लांट बसवतो. आणि हे सगळं मॅन्युअली केलं जातं, म्हणजे सर्जन स्वतःच्या हाताने एक मशीन असते, सॉ म्हणतो आपण त्याला, त्या सॉनी त्या बोन्सला कट करून तेवढा जो बोन आहे, खराब बोन, तो काढला जातो आणि तिकडे गुडघ्याचं नवीन इम्प्लांट बसवला जातो. आता हे जे सगळे प्रकार आहेत, आता सेकंड ह्याच्यामध्ये जे ऍडव्हान्समेंट आलेली आहे ती आहे robotic knee replacement. Robotic knee रिप्लेसमेंटमध्ये जो रोबोट आहे तो आपल्याला कसा हेल्प करतो? पेशंट्स जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना CT scan करायला लावतो. हे CT scan जेव्हा आपण कम्प्युटरमध्ये फीड करतो तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे तो ऑटोमॅटिक डिटेक्ट करतो की किती पोर्शन गुडघ्याचा खराब आहे. त्यामुळे आपल्याला कमीतल्या कमी कट्समध्ये ती सर्जरी करता येते. प्लस आपल्याला ऑपरेशनच्या आधीच आपल्याला कळतं की कुठल्या साईजचा त्याला इम्प्लांट बसणार आहे आणि किती कमी कट्समध्ये तो आपल्याला ऑपरेशन करता येईल आणि किती कमी उघडून, म्हणजे पेशंट्सला रक्तप्रवाह पण रक्त जो पेशंटचा जातो नी रिप्लेसमेंटमध्ये तोही कमी जातो रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये. आणि जे सॉफ्ट टिश्यूज असतात ज्याच्यामध्ये आपण कन्व्हेन्शनल नी रिप्लेसमेंटमध्ये त्याला इजा होऊ शकते कारण आपण सॉ वापरतो, तर रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये ती इजा व्हायची वाचते. दुसरा प्रकार म्हणजे जेव्हा आपण नी रिप्लेसमेंट ॲक्च्युअली करत बसतो रोबोटिक नी रिप्लेसमेंट, तेव्हा तो रोबोट एकदम फाईन कट्स घेतात गुडघ्याचा, जेणेकरून की गुडघ्यामध्ये खूपच कमी आपण कट्स म्हणू शकतो जे घेतले जातात आणि त्याच्यात आपण तो गुडघारोपण करतो. ह्याच्यामध्ये जो इनिशियल जो कन्व्हेन्शनल नी रिप्लेसमेंटमध्ये जो ब्लड लॉस व्हायचा, जो सॉफ्ट टिश्यू इंजुरीज व्हायच्या, जो कधी कधी इम्बॅलन्स व्हायचे, ह्या सगळे प्रकार आता रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये कमी झालेले आहेत. कमी म्हणजे आपण झिरो म्हणू शकतो. जेव्हा हे रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे पेशंट आम्ही दुसऱ्या दिवशी बघतो तेव्हा आपल्याला कळतं की पेशंट्स एकदम नॉर्मल चालतायत, जसं जणू काही त्यांना नी रिप्लेसमेंट केलेलंच नाहीये. सेकंड थर्ड डेला पेशंटला वॉकर सुद्धा लागत नाही. आम्ही आमचे व्हिडिओज तुम्ही बघाल तर आमचे पेशंट्सला आम्ही वॉकर वापरायलाही त्यांना प्रोत्साहन करत नाही, की त्यांना आम्ही सांगतो की बिना वॉकरचंही आमचे फिजिओथेरपिस्ट त्यांना जरी दोन्ही गुडघे बदलले असले तरी ते बिना वॉकरचे चालतायत. सेकंड डेला, थर्ड डेला, फोर्थ डेला, थर्ड आणि फोर्थ डेला आपण पेशंटला डिस्चार्जही करतो. तर रोबोटिक नी रिप्लेसमेंट मी सांगेल की रोबोटिक सर्जनसाठी किंवा नी सर्जनसाठी एक खूपच ॲडेड ॲडव्हान्टेज आहे.
मग सर, आता रोबोटिक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा अशा गोष्टींचा त्याच्यामध्ये वावर असतो, परंतु लोकांना आज देखील मशिनीवरती भरोसा राहिलेला नाही. मग त्या कंडिशनमध्ये कसं?
हे जाणून घेणे गरजेचं आहे की रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये सगळं रोबोटच करत नाही. असं नाही की रोबोटच सगळा पूर्ण गुडघा उघडतोय, गुडघा बदलतोय आणि परत बसतोय आणि आम्ही ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आहोत, असं काही प्रकार नसतो. हे एक कोलॅबोरेशन आहे सर्जनमध्ये आणि रोबोटमध्ये. सर्जनचं काम सर्जनच करतं, म्हणजे गुडघे उघडण्याचं काम आणि क्लोज करण्याचं काम हे सर्जनचंच आहे. इनफॅक्ट रोबोटला जो आम्ही ॲडवाईस देतो की बाबा किती कट केलं पाहिजे, गुडघा कसा दिसला पाहिजे, गुडघ्याची मुवमेंट किती आली पाहिजे आणि गुडघ्याचे अलाइनमेंट कशी झाली पाहिजे, हे सगळे आम्ही आधी रोबोटला फीड करून ठेवलेले असतात गोष्टी. आणि जोपर्यंत आम्ही त्याला हे देत नाही की बाबा तू आता हे करू शकतो आणि कटिंग करू शकतो, तोपर्यंत रोबोट हलणार देखील नाही. म्हणजे रोबोटवर पूर्ण कंट्रोल सर्जनचा असतो, त्यामुळे बिलकुल घाबरायची गरज नाहीये. मशीनवर तुम्ही भरोसा नाही ठेवला तरी सर्जनवर ठेवू शकता आणि सर्जनच ही मशीन चालवतोय, त्यामुळे तुम्ही बिलकुल फिकर करू नका.
तर अत्यंत गमतीशीर आत्ता आमच्याबरोबर सोहेलजी होते. अत्यंत गमतीशीर बातचीत बातचीत त्यांच्याबरोबर झालेली आहे. लोकांना एक गैरसमज असतो की रोबोटिक टेक्निक हे धोकादायक आहे, परंतु असं काहीही प्रकार नाही आहे, कारण की त्याला जे माणूस चालवतोय ते शेवटी एक माणूसच आहे आणि माणसाला माणसाची चिंता नेमकं असते. डॉक्टर म्हणजे हा आरोग्य दूत म्हणून ओळखला जातो, ते आपल्या पेशंटची चिंता का नाही घेणार, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि माझं देखील त्याच्यामध्ये मत आहे की आज खूप साऱ्या AI techniques उपलब्ध आहेत. आपण देखील ChatGPT सारखं वापरतोय, जेमिनाय वापरतोय. तर आज मानव हा AIवरती डिपेंड झाला आहे आणि खरंच भविष्यकाळात रोबोटिक टेक्निक येणं गरजेचीच होती आणि ते सुरुवात देखील झालेली आहे. तर मी सगळ्यांना सल्ला देईल, हे सगळं करण्यापूर्वी आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं अपेक्षित आहे. मागच्या देखील एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं, आणखी एवढं ही ह्या गोष्टी सगळ्या सोप्या वाटत असल्या तरी मात्र ह्यासाठी डॉक्टरांची गरज आवश्यकच आहे, असा माझा आपल्याला सल्ला राहील. इथे आपण थांबूया आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी होतो मुजम्मिल शेख, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.